इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
पाच पाच लाखाच्या अनुदानमध्ये दुरुस्ती कामला आम्ही आता चालन दिलो. त्याच्याबरोबर आता आमच्या जे बुगटे आलूरचं जे बी सी एम हॉस्टेल आहे त्याचं पण दुरुस्ती कर्म कामाचं साडेसहा लाखा अनुदानमध्ये ते पण काम सुरू होतील. ते हे कार्यक्रममध्ये माझ्यावर आलेलं सगळे बुगटे आलूरचे सगळे गावचे वडील आणि संकेश्वर भागाचे सगळे वडील आणि इकडं जमलेले कधी पण आमचे बुगटे आलूर शाळेचे सगळे प्रिन्सिपल, टीचर्स आणि आमचे शिक्षकगण. माझा मराठी तेवढं चांगलं नाही तरी पण ट्राय करतो,
तुमच्यासाठी मराठीतून बोलायला साहेब.
तुम्हाला कळू दे म्हणून बोलायला. आता तुम्हाला तरी माहिती आहे जे आम्ही स्कूलचं नवीन बिल्डिंगचं पण रिक्वायरमेंट तुम्ही दिलेलं आहे, ते येणारे थोड्या दिवसात स्कूलच्या बिल्डिंगचं पण व्यवस्था करून इकडं आणि दोन तीन दोन क्लासरूम रिक्वायरमेंट या या क्लासरूम दोन नवीन क्लासरूमचं रिक्वायरमेंट तुम्ही दिलेलं आहे, ते पण लवकरात लवकर तुम्हाला द्यायचा व्यवस्था करतो म्हणून सांगून आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे जे आमचं गोवा रस्ता आहे, जे बुगट्याचं पुढचं तुम्ही शाळेच्या पुढचं जे रस्ता आहे त्याला पण तीन कोटी परवा जे मुख्यमंत्रीने पंचवीस कोटी सीएम अनुदान दिलेले होते त्याच्यात तीन कोटीचं काम ते रस्त्यावरती पण घेतलेलं आहे.
ಎರಡು.
येणाऱ्या दिवसात आणि बुगटे आलूरमध्ये जे पण डेव्हलपमेंट काम उरलेलं आहे, आता मला ते आमचं विठ्ठल विठ्ठल मंदिरचं तिकडे पण अनुदान घालायला आता रिक्वेस्ट केलेलं आहे, ते पण नरसिंह दत्त मंदिर ते ते देवळाला पण ते येणारे एम एल ए फंडमध्ये ते इमिडिएट घालून तिकडचं पण उरलेलं काम पण संपून देतो म्हणून ते वेदिकेमुखातून आश्वासन देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपण महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक मूल शिकणार, तसे ते शाळेत टिकणार.
हमी देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता, लावू पणास सारी.
गुणवत्ता.